श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. वास्तुशास्त्रानुसार देवघरात शंख ठेवणे शुभ की अशुभ, जाणूयात याचे फायदे. पूजा आणि शुभकार्यात शंख फुंकण्याची परंपरा आहे. वास्तु वास्तुशास्त्रानुसार शंख फुंकल्याने सुख समृद्धीसह अनेक लाभ मिळतात. तसेच घरात नेहमी आशीर्वाद राहतात. शंखाकडे सभोवतालचे वातावरण शुद्ध करण्याचे धार्मिक कार्यासाठी वापरले जाणारे साधन म्हणून पाहिले जाते. शंखाला श्रीवत्सपुत्र म्हणूनही ओळखले जाते, जे भगवान विष्णूला शरण जाण्याचे प्रतीक आहे. शंख ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची उपासना सामग्री आहे, जी पूजा आणि उपासनेमध्ये वापरली जाते. शंख वाजवल्याने अशुभ आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. तर चला जाणून घेऊया त्याचे आध्यात्मिक फायदे. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान आहे. सनातन धर्मात देवताचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारे पूजा केली जाते. पूजा सुरू करण्यापूर्वी अनेकदा शंखनाद किंवा घंटानाद केला जातो. पूजा आणि शुभकार्यात शंख फुंकण्याची परंपरा आहे. वा शास्त्रानुसार शंख फुंकल्याने सुखसमृद्धीसह अनेक लाभ मिळतात. तसेच घरात नेहमी आशीर्वाद राहतात. शंखाकडे सभोवतालचे वातावरण शुद्ध करण्याचे धार्मिक कार्यासाठी वापरले जाणारे साधन म्हणून वापरले जाते. शंखाला शंख शंखाला श्रीवत्स पुत्र म्हणून ओळखले जाते, जे भगवान विष्णूला शरण जाण्याचे प्रतीक आहे. शंख ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची उपासना सामग्री आहे, जी पूजा आणि उपासनेमध्ये वापरली जाते. शंख वाजवल्याने शु अश अशुभ आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. तर त्याचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व हे असे आहेत. शंख हे भगवान विष्णूंचे प्रतीक आहे. धर्मग्रंथांमध्ये ते पवित्र मानले जाते. तसेच घरात शुभ आणि आध्यात्मिक ऊर्जा पसरवण्यासाठी उपासनेत वापरले जाते. शंख फुंकल्यानंतर निर्माण होणारा आवाज ओमसारखाच असतो, जो विश्वासाचा मूळ ध्वनी मानला जातो. हा मनाला शांत करतो. यामुळे एकाग्रता वाढते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. शंखाचा उपयोग पूजेला जल अर्पण, आरती आणि मंत्रोच्चार केला जातो. त्यामुळे भक्तीची भावना वाढते, तसेच आध्यात्मिक प्रगती होण्यास मदत होते. नंबर दोन, वास्तुशास्त्रानुसार शंख शुभ मानला जातो. घरात शंख ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात, सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. शंख घराचा मुख्य दरवाजा, देवघर आणि अभ्यासाच्या खोलीत ठेवावा. घरातील कोणत्याही भागात वास्तुदोष झा तयार झाला असेल तर त्या भागात शंख ठेवा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन वास्तुदोष कमी होतो. घराच्या मुख्य दरवाजाजवळ शंख ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. सकारात्मक ऊर्जेचा त्यामुळे प्रवाह वाढतो. तर अशी होती ही सर्व शंखाबद्दलची माहिती. जर ती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.